Vancha kalpatarubhya cha kripa sindhubhya cha patitanam pavanebhyo vaishnavebhyo namo namaha.
सर्वांना प्रार्थना करत आहे, प्रणाम करत आहे.
I want to give my obeisance to Shyamgiri Maharaj.
मी मी माझा प्रणाम श्यामगिरी महाराजांना करत आहे.
Today we are celebrating his hundred uh, years of uh, uh, celebration.
तर श्यामगिरी महाराजांचा आपण श- जन्मशताब्दी साजरी करत आहोत.
So we listened before from our Prabhu speak.
तर Nataraj प्रभूंच्याकडून आपण आज ब- बरंच काही ऐकलेलं आहे.
To be, to be born in India is a, a great privilege.
तर भारतामध्ये जन्म घेणं हे खूप भाग्याचं अं, जीवन आहे.
Why?
का?
Because in India there is the science of all spiritual understanding.
तर भारतामध्ये जन्म घेणं हे एवढं भाग्याचं आहे की या ठिकाणी आपण जे आध्यात्मिक विज्ञान आहे ते समजू शकतो.
There is many holy dham, there is many sadhu.
भारतामध्ये अनेक पवित्र तीर्थक्षेत्र आहेत, अनेक हजारोच्या संख्येने साधू संत राहतात, जन्म घेतलेला आहे.
In this land of India, it is very easy to progress in spiritual life.
भारतभूमीमध्ये ज्यांना जन्म घेतलेला आहे त्यांच्यासाठी खूप भाग्याचं एक गोष्ट आहे की ते आध्यात्मिक जीवनामध्ये लवकर प्रगती करू शकतात.
But nowadays, Kali Yuga advance, and unfortunately, also new generation, India new generation, they try to follow Western country culture.
पण आता झालेलं काय आहे की या कलीच्या प्रभावामुळं आपली भारतीय युवा पिढी आहे ती काय करत आहे, पाश्चात्य जी संस्कृती आहे तिचा अनुकरण करण्याचा प्रयत्न करत आहे.
You should never give up your culture, Vedic culture.
तर तुम्हाला सर्वांना ते विनंती करत आहे की तुम्ही सर्व भारतीय आहात, भारतामध्ये जन्म घेतलेला आहे, तुमची भारतीय संस्कृती सनातन वैदिक संस्कृती आहे ती कधीच तुम्ही सोडू नका.
We are preaching all over the world Sanatana Dharma.
आम्ही सर्व हरे कृष्णवाले जगभरामध्ये फिरून आम्ही काय करत आहोत, या सनातन वैदिक संस्कृतीचाच प्रचार करत आहोत.
Before we speaking, who is a sadhu? Sadhu is an ocean of mercy.
तर साधू कोण आहे? नटवर प्रभू सांगत होते साधू कोण आहे, तर साधू हा समुद्राप्रमाणे त्याच्या हृदयामध्ये करुणा असते.
He is suffering to see other people suffering, and he is happy to see other people who is happy.
तो साधू जो असतो तो दुसऱ्यांचं दुःख पाहून खूप दुःखी होत असतो आणि ज्यावेळी तो दुसऱ्यांना सुखी पाहतो त्यावेळी तो सुखी होत असतो.
You have in Maharashtra the great culture, the, the history of Tukaram.
तर तुमच्या या भारतभूमीमध्ये आणि स्पेशली महाराष्ट्रामध्ये एक महान संत होऊन गेले ज्यांचं नाव आहे santtukarammaharaj.
Pure Bhakta.
शुद्ध भक्त होते.
And our society, we have a Bhakti Vedanta Swami Srila Prabhupada.
जसे तुकाराम महाराज महान संत होते, तशाच प्रकारे आमची जे हरे कृष्ण संस्था आहे, या संस्थेचे जे संस्थापक आचार्य आहेत ते सुद्धा महान संत आहेत, ज्यांचं नाव आहे भक्ती वेदांत स्वामी श्रील प्रभुपाद महाराज.
Bhakti Vedanta Swami Prabhupada, at old age, he went in America without any paisa, just fifty rupees, and,
तर या संस्थेचे संस्थापक आचार्य प्रभुपाद महाराज हे वयाच्या सत्तराव्या वर्षी विदेशामध्ये गेले, अमेरिकेमध्ये. खिशामध्ये एक रुपया नव्हता.
and only with the set of Bhagavatam.
त्यांच्याकडे केवळ भागवत हा ग्रंथ होता.
And slowly, slowly, he made a big revolution.
आणि हळूहळू त्यांनी पूर्ण जगामध्ये त्यांनी क्रांती घडवून आणली.
Revolution to change the heart of so many people.
त्यांनी कोणती क्रांती घडवून आणली तर हजारो लाखो लोकांचं हृदय परिवर्तन केलं.
He changed the heart of a dacoit, criminal, prostitute, the most, the most lowest people. He changed the heart.
त्यांनी को-, त्यांनी कोणत्या लोकांचं हृदय पर-, परिवर्तन केलं? चोर, डाकू, खून करणारे, बलात्कारी, अतिरेकी, दुष्ट स्त्रिया, अशा सर्वांचं हृदय त्यांनी परिवर्तन केलं.
In the West country, people, they don't know what means Dharma.
पाश्चात्य देशामध्ये जे लोक राहतात ते सगळे असंस्कृत लोक असतात, त्यांना वैदिक सनातन धर्म काय आहे बिलकुल माहित नाही.
All people they are bewildered by Kama, Krodha, Lobha, Moha, Mad, Matsarya.
पाश्चात्य देशामध्ये लोक जे आहेत काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सराद्वारे भ्रमित झालेले आहेत.
But here in India, we have the medicine to cleaning the heart, Cheto Darpana Marjanam.
पण भारत देश हा एक एवढा असा भाग्यशाली देश आहे की या भारतामध्ये एक औषध आहे हे हृदयाचं साफसफाई करण्यासाठी,
This medicine is the holy name of God.
आणि ते औषध आहे भगवान श्रीकृष्णांचं विठ्ठलाचं नाव.
Please, chanting always, Hare Krishna, Hare Krishna, Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare.
Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. या मंत्राचा आपण नियमित जप करा.
Before Prabhuji said, Krishna Nam is not different from Krishna himself.
मगाशी एक प्रभूजी सांगत होते, कृष्ण आणि भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचं नाव जे आहे ते फरक, फरक नाही, वेगळं नाही आहे.
And we can realize this when our heart becomes purified.
पण कधी आपण त्याचा अनुभव करू शकतो? ज्यावेळी आपण स्वतः त्या भगवंताचं, परमेश्वराचं नाम जप करू, तेव्हाच त्या शुद्धीचा आपण अनुभव करू शकतो.
At present time, we forget God, we forget Krishna.
पण व-, पर-, सध्या परिस्थितीमध्ये काय आहे की आपण सर्वजण देवाला विसरलोय.
So Krishna Bhagavad Gita said, Mamana Bhava Mad Bhakto, always remember me.
पण भगवद्गीतेमध्ये भगवान कृष्णाने सांगितलेलं आहे, तुम्ही काय करा, माझं स्मरण करण्यासाठी सतत माझं नाम जप करा
Now, if we want to know who, if we want to know who we are, what is our relationship with God, we must chant the holy name of Krishna.
आणि माझा भक्त बना. जर आपल्या सर्वांना या प्रश्नाचं उत्तर हवं असेल की मी कोण आहे, माझा देवाशी काय संबंध आहे, तर त्याच्यासाठी एकच औषध आहे, ते आहे ते भगवंताचं नाव जप करणे.
Suppose now I have one mirror, I want to see my face, but the mirror is full of dust. I can, I cannot see myself.
हे हे एक उदाहरण देऊन सांगत आहे, जशा प्रकारे एक धुळीनं भरलेला आरसा आहे त्याच्यामध्ये मला माझं प्रतिबिंब पाहायचं आहे, पण जर भरपूर धूळ असेल तर मला माझं प्रतिबिंब त्याच्यामध्ये दिसणार नाही. पण मी जर हा
But, but if I clean this mirror, then I can see myself.
पण ज्यावेळी मी तो जो आरसा आहे तो स्वच्छ करेन त्यावेळी मी माझं स्वतःचं प्रतिबिंब जसं आहे तसं पाहू शकतो.
So by chanting the holy name, we will purify the heart.
तर ते हरिनाम सुद्धा अशा प्रकारेच आहे की ज्यावेळी आपण या हरे कृष्ण महामंत्राचा नामाचा जप करू त्यावेळी आपलं जे धुळीनं जे कचऱ्यानं काम क्रोधाने भरलेलं जे चित्त आहे ते शुद्ध होईल.
And when the heart is pure, we have a connection with the Paramatma.
आणि ज्यावेळी आपलं हृदय शुद्ध शुद्ध होईल, चित्त शुद्ध होईल नामानं, त्यावेळी भगवंताशी जो आपला असलेला जो शाश्वत संबंध आहे तो पुन्हा जागृत होईल.
And Paramatma will guide us. Don't go there, go in this side.
आणि त्यावेळी जे भगवंत आहेत ते काय करतील, आपल्याला मार्गदर्शन करतील. हे चुकीचं आहे, हे वाईट आहे, जे चुकीचं आहे तिकडे तू जाऊ नको, जे चांगलं आहे तिकडे जा.
Now we are under so many conditions. Rajaguna, Tamaguna, very strong Tamaguna, Rajaguna.
आता सद्यस्थितीला आपण अनेक दोषां दोषांनी भरलेलो आहोत किंवा फार वाईट परिस्थितीमध्ये आहे. तमोगुण, रजगुण, सत्वगुण आपल्याला सतत त्रास देत आहे, खास करून रजगुण आणि तमोगुण.
By, by chanting the holy name and follow sadhana. Follow sadhana means also we should follow the four rule and regulation. Yes, Wendy.
पण म्हणतायत की जर आपण या अशा परिस्थितीमध्ये सुद्धा रजगुण आणि तमोगुणानं भरलेल्या परिस्थितीमध्ये सुद्धा जर आपण प्रत्येकानं काही नीती आणि नियमांचं जर का पालन केलं तर आपण शुद्ध होऊ शकतो. तर ते चार नियम सांगतायत.
At least we must achieve the stage of sattva guna, goodness.
कमीत कमी आपण तमोगुण आणि रजगुणातून वरती उठण्यासाठी, सत्वगुणामध्ये येण्यासाठी काही गोष्टी पालन केल्या पाहिजेत.
Then we can understand the Shastra.
ज्यावेळी आपण सत्वगुणामध्ये येऊ, सत्वगुणामध्ये आल्यानंतरच आपण जे धर्मग्रंथ आहेत, गीता, भागवत या ग्रंथांना समजू शकतो
Under the guidance of a bona fide guru.
आणि एका प्रामाणिक आध्यात्मिक संत गुरुच्या आश्रयाला जाऊन समजू शकतो.
Yasa prasada Bhagavan Prasato Yasa Prasada Nagati Kutopi. You explain this sloka.
तर या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे की जर आपल्याला आपण एक प्रामाणिक आध्यात्मिक मार्गदर्शक संत गुरु जर शोधला तर त्या संतांच्या देवाच्या कृपेनं गुरु भेटेल आणि गुरुच्या कृपेनं देव भेटतील.
So Bhagavad Gita says Tatvidi Pranipatena Pariprasnena Sevaya. Also you explain this.
तो अशा संताच्या आश्रयाला आपण गुरुच्या आश्रयाला गेलं पाहिजे की ज्या जाऊन त्याला आपण काय केलं पाहिजे, त्याची पहिली सेवा केली पाहिजे. सेवा केल्यानंतर तद्विधी प्रणिपातेन प्र-, प्र-, परिप्रश्नाने सेवया, आणि मग ते सेवा केल्यानंतर आपण त्यांना प्रश्न विचारले पाहिजे, आपल्या जीवनातील जे असे काय अडचणी, जन्म मृत्यू जराव्याधी याच्यातून कसं बाहेर यायचं, मग ते आपल्याला मार्गदर्शन करतील.
Everyone wants to be happy, but nobody knows how to become happy.
या संसारामध्ये आपण बघतो प्रत्येकाला सुखी व्हायचं आहे, पण कुणालाच माहित नाही की कसं सुखी व्हायचं.
We find, we, we searching happiness in the temporary things,
आपण या संसारामध्ये जो सुख शोधत आहे ते केवळ क्ष-, क्षणिक ज्या वस्तू आहेत त्याच्यामध्ये सु-, सुख, सुख, सुख शोधत आहे.
but the soul cannot be happy with the temporary things.
पण लक्षात ठेवा की या संसारामध्ये जो आत्मा आहे तो या संसारातील क्षणिक गोष्टींच्या मागे लागल्यानंतर सुखी होणार नाही.
We are eternal, we are spiritual soul.
आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपण सर्वजण आत्मा आहोत आणि आत्मा हा अमर आहे, शाश्वत आहे.
We are in this world for uh, purify ourselves.
तर आपण या जगामध्ये का आलेलो आहोत, या संसारामध्ये का अडकलेलो आहोत, या आत्म्याला शुद्ध करण्यासाठी आपण आलेलो आहोत.
Our original house is Vaikuntha.
आपलं खरं घर आहे ते हे कूर नाही आहे, आपलं खरं घर आहे ते वैकुंठ आहे
And there we must go.
आणि त्या वैकुंठ धामामध्ये आपल्या प्रत्येकाला जायचं आहे.
Bhakti is very important.
म्हणून त्यासाठी भगवंताची भक्ती फार महत्वाची आहे, ती केली पाहिजे प्रत्येकानं.
Jnana, Vairagya without bhakti have no power.
जरी आपल्याकडे भरपूर ज्ञान असेल, भरपूर वैराग्य असेल, पण जर आपण भक्तीच नाही केली तर हे दोन्ही सुद्धा काम नाही करणार.
In India, there is a lot of bhakti. I saw with my eyes. I am.
पण मी या भा-, या भारतभूमीमध्ये जवळजवळ तीस चाळीस वर्ष झालं आहे, मी पाहिलेलं आहे की भारतभूमीमध्ये भक्ती खूप भरलेली आहे.
So I stop here. I give my dandavat to all of you. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare.
तर मी आपल्या सर्वांचा, अं, आभारी आहे, आपण मला संधी दिली. आणि प्रभूजींनी मगाशी सांगितलं की चार गोष्टी आपण पालन केल्या पाहिजे देवाशी आपला संबंध जोडण्यासाठी. मी तुम्हाला ते सांगितल्याने मी सांगतो की मनुष्य शरीर प्राप्त केल्यानंतर आपण प्रत्येकानं काय केलं पाहिजे, चार नियम पालन केले पाहिजे. एक आहे मांसाहार कधीच नाही केला पाहिजे, देव कधी प्रसन्न होत नाही त्याच्यातून. दुसरी गोष्ट आहे व्यभिचार कधीच नाही केला पाहिजे, त्याच्यामुळं काय होतं की मनुष्य अपवित्र राहतो, मांसाहारामुळं दया नष्ट होते. आणि तिसरी गोष्ट आहे की जुगार नाही खेळला पाहिजे, त्याच्यामुळं काय होतं की सत्य नष्ट होतं. आणि चौथी गोष्ट आहे काय, नशा, कुठल्याही प्रकारचं सिगरेट, दारू, गुटखा, तंबाखू, चहा, कॉफी हे नाही घ्यायला पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं की आपण तपस्या नाही करू शकत. तर हे चार नियम आपण जीवनभर पालन करा आणि भगवंताचं नामस्मरण करा. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna Krishna.
बहुत बहुत धन्यवाद.